पप्पा.
काय रे?
चला ना चक्करला जाऊ.
आत्ता?
हा.
आंघोळ तर करून घे.
आंघोळ नंतर करू, पहिले चक्कर मारलो.
चक्कर मारायला कुठं जायचं आता?
तिकडं.
बर चल. तू जाशील का एकटा?
ना.
मी येऊ?
हा.
सायकल घे ना तुझी सोबत.
सायकलची चैन उतरेली.
कसं काय?
जोरात चालतो ना मी त्याच्यावर.
मग एवढी जोरात कशाला चालवायची?
मग मला नवी सायकल घेऊन जातो का नाही तुम्ही?
नवी सायकल घेऊ आता.
हा.
मग ती चैनच रिपेअर करून आणू ना.
मग त्या राणा कसं तनु सायकल घेतली ती?
मग तनूला सायकल नव्हती ना?
होती.
होती का?
छोटी होती.
मग आता तू पहिलीला गेला का शाळेत?
हा.
तेव्हा घेऊ आपण.
नाही.
शाळा तर चालू होऊ दे अजून 2 महिन्यांनी.
नाही, 2 महिन्यांनी नाही, मी तुम्हाला परवाच सांगितलं होतं मला एखाद्या दिवशी सायकल घेऊन जा, घेतलीच नाही.
बर बरं बरं, घेऊ आपण सायकल नवी. पण मग जोरात नाही चालवणार सायकल?
नाही.
चल, शंतनू आला पाय.
तिकडे तिकडे आला नाही.
तो म्हणे फिरायला चला, आंघोळ पण नाही केली. तुझी झाली वाटतं आंघोळ? पाहिले ना, शंतनूने सकाळी सकाळी आंघोळ केली. रात्री पाऊस लई झाला का रे?
हा.
हां.
हा.
हे पाहुणे आले पाय. कुठले पाहुणे? अय.
आणखी नाही.
लाजला गडी. हे पोपट पाय ना, पोपट. त्याला उठवायचं का? बाहेर काढायचं का बरं?
झोप येतो.
चावतो का तो?
उठ.
काय कोण आहे?
झोपली.
साई झोपले. बरं चाल, त्याला आपण पण चाल. साई इकडे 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 इकडे. सई कुठे तिचं तोंड? इकडे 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 तोंड आहे तिचं.
या बाजूला, या बाजूला.
झोपली, उठली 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 उठली. हे नकटे. हसती ती, हसती. नाक नको दाबू, अजून चपट होईल तिचं नाक. <laughs> ये बघ कशी उठली ती. ती गुंडाळा होऊन झोपती.
चला.
हसती ती. चल ये इकडं, तिला झोका दे ना, ती रडायला लागली.
मामी उठली. हा.
गप, तुला आणायचंय. गप. रान ना रान, कधी आणायचं?
काय?
मी पीसी.
गेमिंग कशी आणायचा?
हा.
आई आजारी बरी झाली का मग जायचंय हा.
नाही.
सई कोण आलं? सई कोण आलं? माव. बरोबर नाव माहीत झालं तिला.
माव माव बोल. माऊ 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 कसा रडतो?
रडायचं कसं?
माऊचे डोळे कसे? डोळे, माऊचे डोळे कसे? अय, डोळे कसे? असे असे बघतो.
पप्पाला सांग कोण आलं. माऊ. पप्पाचं तोंड कसं बा?
असं असं तोंड आहे.
मामाचं कसं आहे?
नाक कसं आहे? नाक असं.
शेंबड कसं काय सकरी?
मावचं शिकर, मावचं नाक शिकर. दे फेकून.
दे
चला.
नाक बाय.
आ
नाक पकडलं भो माऊलीचं आता.
फोन नका देऊ.
काय चाललंय तुझं?
फोन नको लावू.
म्हणजे हे तोंडावर घेऊन गपचूप पाहते काय फोन?
गप्प पाहते ये.
चल, आपण फिरून येऊ, रस्त्यावर चक्कर मारून येऊ. चल ना, त्याला लटकू नको.
नाही आलं ना, चक्कर मारून नाही ना.
मा आलाय.